नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता दौलतचं जावई सांगतो की कुठलीही मुलगी उभी करा, परंतु ही वरात परत जाता कामा नये. तेव्हा आता वसुंधरा म्हणते की माझी मुलगी आहे. तेव्हा मात्र तो धमकावतो की ठीक आहे, तिला बोलवा आणि लवकर लग्नाची तयारी करा, ही वरात पुन्हा परत जाणार नाही. आणि त्यानंतर मात्र धमकी देऊन ते तिथून निघून जातात. तेव्हा मात्र आता मानिनी लग्नाला तयार नसते. तर वसुंधरा म्हणते की आता ती नंदिनी आहे का इथे, मग आता काय करणार आहात तुम्ही? तर तेव्हा आता लगेचच विक्रम म्हणतो, वसुंधरा ताई अगदी बरोबर बोलते आहे, जा तू रम्याशी बोल, मी पार्थशी बोलतो. दुसरीकडे मात्र आता इकडे जीवा घाईघाईने निघालेला असतो, लग्नाचा मुहूर्त चुकतोय वाटतं आणि असं म्हणून तो घाईत निघतो. समोरनं त्याला गाडी क्रॉस जाते, त्यामुळे तो अजूनच चिडतो आणि बाहेर येऊन विचारतो, काय रे, काय एवढा घाईत आहे? तेव्हा तो म्हणतो, माफ करा, गाडीमध्ये पेशंट आहे. त्यानंतर आता त्याला गाडीमध्ये नंदिनी ही दिसत नाही, त्यामुळे तो दरवाजा बंद करतो आणि पुन्हा गाडी स्टार्ट करतो. परंतु जेव्हा गाडी त्याच्या शेजारनं क्रॉस होती तेव्हा मात्र नंदिनी दीपकला धक्का मारून जोरजोरात काचेवरनं आवाज करत असते. त्यामुळे त्याचं लक्ष काचेवर जातं आणि त्याच्या लक्षात येतं की तिथे नंदिनी आहे आणि नंदिनी असल्यामुळे तो पुन्हा गाडी फिरवतो आणि त्या गाडीचा पाठलाग करू लागतो. इकडे आता दीपक आणि त्याचा मित्र प्रचंड घाबरतो की आता जीवाच्या लक्षात आलेलं आहे की नंदिनी आपल्यासोबत आहे, त्यामुळे आता ते अजूनच वेगाने गाडी पळवतात. परंतु आता जीवासुद्धा त्यांचा पाठलाग करत असतो आणि नंदिनीला वाचवण्यासाठी तो खूप प्रयत्न करत असतो. इकडे नंदिनीसुद्धा जीवाला थांबवण्यासाठी प्रयत्न करत असते. दुसरीकडे मात्र आता वसुंधरा खूप खुश असते आणि धावतच रम्याला शोधायला बाहेर येते, परंतु रम्या कुठंच भेटत नाही. तिच्या मोबाईलवर व्हॉइस टोन येतो आणि व्हॉइस मेसेज ती वाचते. त्यानंतर त्यात लिहिलेलं असतं की आजपासून आई तू माझ्यासाठी मेली आहे. आणि आता ते सगळं वाचून तिला प्रचंड धक्का बसतो आणि ती तिला फोन लावते तेव्हा फोनही स्विच ऑफ येतो आणि इकडे आता रम्यासुद्धा नसते, त्यामुळे वसुंधराचा हा प्लॅन पूर्णपणे फसलेला असतो. तेवढ्यात विक्रम बाहेर येतो, ताई माझी मोठी बहीण म्हणून तू मला खरंच खूप आधार दिला, कुठे आहे आपली रम्या, बोलव पटकन तिला लग्न मांडवत. आता मात्र वसुंधरा तोंडावर पडलेली असते, कारण आता रम्या मात्र तिथं नसते, तीही लग्न मांडवातून पळून गेलेली असते आणि काय उत्तर द्यावं हा तिला प्रश्न पडलेला असतो. दुसरीकडे आता यशवंतराव भोसले सांगत असतात की माईंनी सांगितलं होतं ना, त्याचा अर्थ हाच होता आणि त्यांची भविष्यवाणी कधीच खोटी ठरत नाही. त्यामुळे आता दौलत म्हणतो पण करायचं काय? तर तेव्हा आता ते म्हणतात की नंदिनी नसेल ना तर त्यांची दुसरी बहिणी असेल ना, तिला दुसऱ्या मुली आहे ना तुम्हाला धनंजय, असं विचारतात. तर तेव्हा दौलत म्हणतो आहे, अजून दोन बहिणी आहे. तर आता तो म्हणतो मग हे लग्न होणार, ही सोयरीक तुटणार नाही. आणि हे ऐकून आता तिच्या आईबापांना खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे दौलत सांगू लागतो की आमची इज्जत वगैरे काही आहे का नाही या गावामध्ये, तर तुम्हाला हे लग्न लावावंच लागेल. तेव्हा मात्र आता लगेचच दौलतचा जावई म्हणतो जर ही वरात इथून परत गेली तर आमची सुद्धा वरात इथे येणार नाही. आणि हे ऐकल्यावर मात्र आता दौलतची मुलगी सुद्धा कोसळते, कारण आता आपलं लग्नही मोडते की काय याची भीती तिला वाटत असते. दुसरीकडे मात्र आता त्यांच्या मुलाचा हा निर्णय ऐकून आता यशवंतराव भोसले सुद्धा त्याच्याकडे आश्चर्याने बघू लागतात. दुसरीकडे आता मानिनी पण खूपच दुखावलेली असते. इकडे आता लगेचच पार्थ म्हणतो, आपण या गावातनं आधी बाहेर पडूया, नंदिनीला शोधूया. दुसरीकडे मात्र विक्रम म्हणतो, आता पर्याय नाही, वेळ निघून गेली आहे. तुझ्या पुढे आज शेवटचं एक मागणं मागतो, तू हे लग्न तयार हो करायला. तेव्हा पार्थ म्हणतो, मी कसं काव्याशी लग्न करणार? परंतु आता आईवडिलांच्या इज्जतीसाठी आता पार्थसुद्धा होकार देतो आणि त्याच्याकडे दुसरा काहीच पर्याय नसतो. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.